नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,200 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी
जास्तीचा दर आहे 11,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,850 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,055 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 10,400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.